शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. मी आज तुम्हाला शेतकऱ्यांना जी सगळ्यात मोठी तणावामध्ये सगळ्यात मोठी जी समस्या आता जाणवत आहे त्या समस्येमध्ये ते लव्हाळा. लव्हाळा हा एकदा शेतामध्ये आला की बाहेर निघायचे नाव सकट काढत नाही. त्याच्यासाठी उपाययोजना कशा कराव्यात यासाठी आपण आज एक स्प्रे घेतलेला आहे. स्प्रे घेताना लव्हाळ्यामध्ये हे जमिनीमध्ये ओल असताना म्हणजे पूर्ण खाली ओला असताना स्प्रे करावं. स्प्रे करताना पूर्ण भिजलं पाहिजे आणि पूर्ण कवरेज घेऊन एकदम गरगरीत स्प्रे मारला पाहिजे, तरच त्याला सुंदर रिझल्ट येतात. त्यामध्ये आपण धानुका कंपनीचे सेम्प्रा पंपाला 3.6 ग्रॅम म्हणजे 15 लिटरसाठी 3 ग्रॅम 6 ग्रॅमचा एकदम कमीत कमी डोस आहे सेम्प्रा. आणि त्याच्यामध्ये आपण 15 लिटरसाठी अर्धा लिंबू आणि चांगल्यातलं चांगलं स्टिकर त्यात पेंडेटर असावं आणि ते रेकमेंड म्हणजे तणनाशकासाठी रेकमेंड असावं. म्हणजे आता हे आपण मी जे स्टिकर वापरत आहे ते 15 लिटरसाठी 15 ml घेणार आहे. ते पेज कंट्रोलर आहे आणि क्विक कसा म्हणजे स्प्रे केल्यानंतर क्विक पूर्ण झाडामध्ये पूर्ण हे होते. आणि महत्त्वाचे म्हणजे प्रतिपंप अर्धा लिंबू, एक सेम्प्राची पुडी म्हणजे 15 लिटरसाठी आणि चांगल्यातलं चांगलं स्टिकर, जे स्टिकर तणनाशकासाठी रेकमेंड केलेलं आहे बघा, हे आहे बघा, तिथं आहे बघा, तणनाशकासाठी 1 ml 1 लिटरसाठी म्हणजे 15 लिटर 15 मिली असं आपण प्रमाण घेतलेलं आहे. सुंदर रिझल्ट येतात. पूर्ण पुढं मी रिझल्ट आलेला पण तुम्हाला व्हिडिओ करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन आल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. असे शेती विश्वासातील नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करा. थोडे सबस्क्रायबर राहिले आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद.